सर्वांचे आधारवड मार्गदर्शक रत्नत्रय एज्युकेशन संस्थेचे संस्थापक अध्यक्ष श्री अनंतलाल दोशी दादा यांचे अमृत महोत्सवी वर्षामध्ये पदार्पण सोहळ्याच्या निमित्तानं त्यांनी वरील वक्तव्य केलं. तेज तुमचे आहे सूर्य चंद्राहूनही जास्त, तुमच्या शब्दात आहे जीवनाचं संपूर्ण शास्त्र. ज्ञानकुंभ रीत करुनी अनमोल प्रेरक ज्ञान दिले, बोधामृत पाजुनी ज्ञानाचे आम्हा उपकृत केले. तुम्ही पाठीराखा आमचे, सदैव तुमचा आधार. तुम्हाला वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा. रत्नत्रय संस्थेचे मार्गदर्शक सदाशिवनगरचे प्रथम नागरिक रत्नत्रय पतसंस्थेचे चेअरमन माननीय श्री वीरकुमार दोशी यांचा 14 जुलै आणि रत्नत्रय परिवाराचे जनक अनंतलाल दादांचा 15 जुलै रोजी वाढदिवस. दोघांचा वाढदिवस सोमवार दिनांक 15 जुलै रोजी एकत्रितपणे रत्नत्रय इंग्लिश स्कूल मांडवे येथे साजरा करण्यात आला. वाढदिवसानिमित्त 51 लोकांनी स्वेच्छा रक्तदाता म्हणून रक्तदान केले आणि VM Mehta औद्योगिक प्रशिक्षण केंद्र दहिगाव येथे वृक्षारोपण करण्यात आले. अतिशय शिस्तप्रिय मनमिळावू असणारे दादा त्यांनी धार्मिक, सामाजिक, राजकीय क्षेत्रामध्ये आपल्या कर्तृत्वानं समाजामध्ये ठसा उमटवलाय. लोकमान्य गणेश मंडळ, नेहरू युवा मंडळ, रत्नत्रय पतसंस्था, रत्नत्रय एज्युकेशन सोसायटी संचलित रत्नत्रय इंग्लिश स्कूल विद्यालय आणि ज्युनियर कॉलेज, विजय प्रताप सार्वजनिक वाचनालय, श्रद्धा कॉम्प्युटर, रत्नत्रय प्री स्कूल नातेपुते, रत्नत्रय pre school Malshiras, VM Mehta ITI college आणि रत्नत्रय स्कॉलरशिप अकॅडमी आणि प्री स्कूल दहिगाव अशा एक ना अनेक संस्था उभारून गरजूंना रोजगार निर्माण करून दिला. बहुजन सुखाय बहुजन हिताय या उक्तीप्रमाणे समाजाचा एक जबाबदार घटक म्हणून गेली 15 वर्ष अविरतपणे रक्तदान शिबिर आणि वृक्षारोपण कार्यक्रम राबवून समाजामध्ये एक आदर्श निर्माण केला. त्यांच्या सामाजिक कार्यासाठी त्यांना समाजानं अनेक पुरस्कारानं पुरस्कृत केलंय. अमृत महोत्सवी वर्षामध्ये पदार्पण केल्यानंतरही भव्य आणि सर्व सोयीनिमित्त अद्ययावत हॉस्पिटल उभारणं, मुलामुलींसाठी वसतिगृह उभारणं, सदाशिवनगरमध्ये जैन मंदिराची स्थापना करणं आणि रत्नत्रय शिक्षण संस्था गुणवत्तापूर्ण बनवून त्याचा दर्जा वाढवणं अशी आपली स्वप्न पूर्ण करण्यासाठी दादा अविरत झटत आहेत आणि त्यासाठी त्यांना रत्नत्रय परिवार आणि समाजाची संपूर्ण साथ आहे, हा त्यांचा विश्वास आहे. समाजातील अनेक मान्यवरांनी कार्यक्रमावेळी आपले रत्नत्रय परिवार आणि दादा यांच्याबद्दलचं मनोगत व्यक्त केलं. या कार्यक्रमासाठी संस्थेचे सचिव प्रमोद दोशी, डॉक्टर दिलीप देवकाते, पुरंदावडेचे उपसरपंच देवदास ढोपे, दिगंबर जैन मंदिर कोषाध्यक्ष अमृतलाल गांधी, ग्रामपंचायत माजी सदस्य संतोष शिंदे, बबन गोपणे, संजय दोशी, अजय गांधी, सुरेश गांधी, अजित कुमार दोशी, सुरेश धाईसे, अभिजित दोशी, सदाशिवनगरचे ग्रामपंचायत सदस्य विष्णू भोंगळे, चंद्रकांत तोरणे, ग्रामसेवक रुपणावर भाऊसाहेब रामदास गोपणे, गोरक्षनाथ पालवे, सदाशिवनगरचे माजी उपसरपंच उदय धाईंजे तात्या, विठ्ठल अर्जुन नरुटे मामा, वैभव शहा, हुसेन मुलानी, पारस दोशी, प्रीतम दोशी, सूरज दोशी, आनंद शेंडगे, विनय दोभाडा, रोनक चकेश्वरा, अमित गांधी, तनोज शहा, मंगेश कुलकर्णी, शहाजी देशमुख, विपुल रणवरे, रवींद्र कुलकर्णी, पार्वती जाधव, ज्ञानेश राऊत, वैभव मोडासे, सतीश बनकर, हेमंत कुलकर्णी, मंगेश जगताप, गणेश जगताप, सतीश हांगे, इतर कमिटी मेंबर्स, सर्व शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी उपस्थित होते. कार्यक्रमाचं सूत्रसंचालन वनिता निंबाळकर, प्रास्ताविक मुख्याध्यापक दैवत वाघमोडे आणि आभार वीरकुमार दोशी यांनी मानले. Bureau report, Jansatta Marathi news, Malshiras.